नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रामराजे नाईक निंबाळकर तुतारी घेणार हाती. फलटणमधून अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. रामराजे नाईक निंबाळकर हाती तुतारी घेणार असल्याची शक्यता आहे. रणजित नाईक निंबाळकर, जयकुमार गोरेंबाबत रामराजेंची नाराजी आहे. यांच्या तक्रारीची दखल न घेतल्यास पुढील काळात आपण तुतारी हातात घेऊ, असं रामराजे निंबाळकर यांनी म्हटलंय.
आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. ते बरोबर आहे का? मग तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपवून टाकू. आणि नाही तरी उद्या जर फरक नाही झाला तर आपल्याला तो तरी वाजवायला किती वेळ लागेल?